नमस्कार, आज आपण विरारमध्ये उपस्थित आहोत. गेल्या काही दिवसांपासून लोकसभांची अ, रणनीती आता सुरू झालेली आहे. विविध संघटना या विविध पक्षांमध्ये आलेल्या आहेत आणि काही संघटना या ठामपणे काही पक्षांना अ, पाठिंबा देत आहेत. त्याचं कारण म्हणजे संघटनांना असं वाटतं की हाच पक्ष असा आहे जो आपल्याला समजून घेऊ शकतो. त्यामध्येच आता पालघरमध्ये ज्यांचं वर्चस्व आहे अशी बहुजन विकास आघाडी यांच्यासोबत आपल्यासोबत जे काही लोक आहेत त्यांनी पाठिंबा दिलेला आहे बहुजन विकास आघाडीला. अ, या अ, संघटनेशी आपण जाणून घेऊया. काय आपल्या संघटनेचं नाव आहे सांगा?
आमच्या संघटनेचं नाव आहे जय आदिवासी युवा शक्ती. शॉर्ट फॉर्म आहे संघटनेचा जयस संघटना आणि आम्ही ग्रामीण पट्ट्यामध्ये आदिवासी भागामध्ये पालघर जिल्हाभर काम करतो.
कोणकोणत्या गावांमध्ये आपली संघटना काम करते?
सध्या माझं राहतं गाव तर रावते आहे, पण मेन गावं सांगितले तर जो मान शिगाव कुचाळ गट आहे, त्याच्यानंतर बऱ्हाणपूर जिल्हा परिषद गट आहे, डहाणूचा भाग आहे, विक्रमगडमध्ये आहे, त्याच्यानंतर आमच्या रिक्षा युनियन आहे, टेम्पो युनियन आहेत, अशा म्हणजे पूर्ण जिल्हाभर आमचे सदस्य आहेत पालघर जिल्ह्यामध्ये.
आज आदिवासींच्या खूप समस्या आहेत पालघरमध्ये. यापूर्वी अ, जे काही नेते निवडून आले आपण म्हणू शकतो, त्या पक्षांनी किंवा त्या अ, संघटनांनी कुठेतरी व्यवस्थित काम केलं नाही. मग आज काय नाराजगी आहे आदिवासी युवांमध्ये?
आदिवासी युवांचा पहिला प्रश्न आहे तर रोजगार. आज ग्रामीण पट्ट्यामध्ये भरपूर अशी गावं होती जी रस्त्यांपासून अनकनेक्टेड होती, लाईटपासून अनकनेक्टेड होती, पण आम्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही लाईट मीटरची मोहीम हातात घेतली, रेशनिंग कार्ड, जातीचे दाखले ही कामं आम्ही करत असताना आमदार राजेश पाटील हे आमच्या सहवासामध्ये आले आणि त्यांच्या भागातून ते जेव्हा आमच्या सहवासात आल्यानंतर आम्ही एक गाव जोडो अभियान चालू केलं आणि त्यावेळेस संध्याकाळच्या वेळेमध्ये नं सुट्टीचा जो वेळ असतो, कंपनीमध्ये काम करून आल्यानंतर पाचच्या नंतर आम्ही प्रत्येक गावपाड्यामध्ये भेटी द्यायचे ठरवलं आणि प्रत्येक गावपाड्याला राजेश पाटील यांच्या माध्यमातून आम्ही गावभेटी केल्या आणि तिकडच्या समस्या जाणून घेतल्या. त्यामध्ये रस्ते, प्रामुख्याने शिक्षण आणि त्याच्यानंतर रोजगाराची समस्या. तर आजच्या घडीला म्हणजे आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून बोईसर विधानसभेमध्ये जेवढे पण आमच्या बोईसर लगत जेवढे गावपाडे आहेत त्या प्रत्येक गावपाड्यांमध्ये भरपूर भरघोस निधी पाटील साहेबांच्या माध्यमातून मिळाला. रस्त्यांची कामं भरपूर प्रमाणात झाली, लाईट मीटर, त्याच्यानंतर डी पी चेंज करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी पाटील साहेबांच्या माध्यमातून झाल्या आणि त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे ही खूप चांगली आहे. लोकांमध्ये राहून लोकांसोबत जमून घेणं आणि लोकांचे कामं करणारा नेता असे पाटील साहेब आहेत.
आज जर ही संघटना बहुजन विकास आघाडीला पाठिंबा देते तर किती मोठ्या संख्येने लोक जोडली जाणार आहेत बहुजन विकास आघाडीसोबत?
मला तरी वाटतं सध्याच्या घडीला राजेश पाटील ह्या आमदारांच्या संदर्भात युवांमध्ये एक उत्साह आहे की एवढा मोठा चेहरा बहुजन विकास आघाडी या पक्षाने आम्हाला दिलेला आहे आणि तो नेहमीच विधिमंडळात सांगा समाजाची बाजू उचलून धरतो, समाजाचे प्रश्न मांडतो.
हम्म.
तर अख्खा म्हणजे पालघर जिल्ह्यातला आदिवासी युवा आहे तो साहेबांप्रती म्हणजे त्यांची सहानुभूती दाखवेल, साहेबांना भरघोस मतांनी विजयी करेल ही आम्हाला खात्री आहे.
अ, एक शेवटचा प्रश्न घेते. आता जसं विविध समस्या आहेत आदिवासींच्या, काय वाटतं की का हाच पक्ष तुमच्या समस्या सोडवू शकतात?
मुळात सांगायचं झालं तर हा पालघर जिल्ह्यातला सर्वात मोठा पक्ष आहे. ह्या पक्षाचे तीन आमदार आहेत आणि ह्यांची जी काम करण्याची पद्धत आहे म्हणजे जातपात विरहित काम करण्याची पद्धत ह्या पक्षाची आहे. आणि म्हणून आमच्या संघटनेने निर्णय घेतला की आज प्रसाद पराड म्हणून मी बहुजन विकास आघाडीचा जिल्हा प्रमुख आहे आदिवासी सेलचा, पण आमच्या संघटनेची ध्येय धोरणं वेगळी आहेत. आमची संघटनेची कोर कमिटी आहे, आज ही माझ्यासोबत उपस्थित आहेत, हे कोर कमिटीचे सदस्य आहेत. ह्यांनी सगळे उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर आमची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवलं की आपल्या समाजाला न्याय देऊ शकतात, आपल्या समाजाचे प्रश्न सोडू शकतात. तसेच आमच्या ग्रामीण भागामध्ये जेवढ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे तेवढ्याच प्रमाणात ओबीसी समाजसुद्धा आहे, शेतकरी वर्ग आहे.
अगदी. हम्म.
मग ह्यांचे प्रश्न हाताळणं आणि मी म्हणजे ह्या दोन वर्षामध्ये मागील दोन वर्षात पाटील साहेबांचा जो सहवास लाभला, त्यांचं व्यक्तिमत्व जे मी बघितलं की कसं समाजा समाजांमध्ये जुळवून घेऊन त्यांचे एक नाळ ज्यांनी त्यांनी बांधून दिले आणि ह्या सर्व गोष्टीचा आम्ही आणि त्यांची कामाची पद्धत बघून आम्ही त्यांना पाठिंबा द्यायचा आमच्या कोर कमिटीने निर्णय घेतला.
हो. अ, धन्यवाद. जसं की आपण पाहिलं की संघटनेतर्फे जो आहे तो जाहीर पाठिंबा एक दिले देण्यात आलेला आहे आणि निवडणुकांच्या पूर्वीच बहुजन विकास आघाडीच्या पाठीशी संघटना आल्यानंतर एक मोठी संख्या जी आहे ती बहुजन विकास आघाडीशी जोडली जाणार आहे आणि त्याचं एकमात्र कारण म्हणजे बहुजन विकास आघाडीने दिलेलं तरुण नेतृत्व, जे की गरजेचं होतं. कारण ह्या परिसरामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी तरुणांचे भरपूर असे मोठे प्रश्न आहेत जे की पाहण्यासारखे आहेत आणि सोडवण्यासारखे देखील आहेत आणि त्यांना कुठेतरी वाटतं की जे तरुण नेतृत्व आहे, सुशिक्षित नेतृत्व आहे तेच हे करू शकतो. त्यामुळे कुठेतरी आता पालघर लोकसभाच्या निवडणुकांमध्ये ट्विस्ट येताना पा-, पाहा-, पाहायला मिळत आहे. पाहण्यासारखं असेल चार जूनला या लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागतो. धन्यवाद.